तर पाणी सुकलंय संपूर्ण, हे देखा. आता बघू आपण आपल्या जालीला काय मासली लागली, काहीतरी लागू द्या आज. हा बघा मित्रांनो, समोरच आहे तो म्हणजे शेक. मस्त साईज पण एकदम जबरदस्त आहे आणि फ्रेश आहे एकदम. चला बघू पुढे जाली चेक करू आणि पुढे आणखीन काय मासली लागली ती बघू आधी आपण. तर पुढची जाली आता पालवू आपण आणि काहीतरी मच्छी आहे. दोन आहेत ना बेटा आपण तिथे शिंगाले आहेत आणि जोरपोच अटकलोय वाटते देख आपल्या जालीतला. आया आया हे देख चित्ते येते आणि हे आत्ताच लागले ना वाटते, आत्ताच अडकले ना आपल्या जालीत. मेल फिमेल आहे तिने देखा. अजून आपली अर्धी जाली पुढे बाकी आहे. आता ती अर्धी जाली चेक करू आणि त्याला काय लागलाय मासा देखू. आपली जाली संपत आली पूर्णपणे आणि आता शेवटच्या टोकाला, जालीच्या शेवटच्या पदराला काहीतरी मासा आहे. आता तुम्हाला दाखवतो बाहेरून कसं वाटतंय, म्हणजे असं सहसा समजणार नाही, फक्त व्हाईट व्हाईट कलरचा दिसतो तुम्हाला काहीतरी आहे. आता बघू काय आहे जाली उचलून.
मोठाच आहे.
टाप आहे.
हो, मोठा टाप आहे.
हे देख काय आहे. हे देखा मित्रांनो, नवीन मच्छी बघायला भेटते आपल्याला. काय आहे, गेला काय काय? हे देखा मित्रांनो, इंग्लिश पापलेट भेटलाय आपल्या जालीला आणि जिवंत आहे. देखा पळण्याचा प्रयत्न करते आणि स्पीड देखा काय आहे त्याची पळण्याची. हा बघा, म्हणजे आपला जो नॉर्मल पापलेट असतो ना तसाच वाटतो, फक्त त्याचा कलर बघा येलो येलो कलर आहे. याला इंग्लिश पापलेट बोलतो आम्ही, तुम्ही काय बोलता ते कमेंट करून मला नक्की सांगा. तर मित्रांनो, आजचा आपला जालीचा शेवटचा दिवस. जाली फक्त आपण 3 दिवस ठेवली आणि उद्या आहे ते म्हणजे मकर संक्रांत. उद्या परवा 2 दिवस सण आहेत, त्याच्यामुळे आज आम्ही जाली काढतो. चला आता जाली काढू आणि घरी जाऊ. तुम्हाला दाखवतो किनाऱ्यावर गेल्यानंतर आपल्याला काय काय मासे लागलेत. मित्रांनो, जाली काढण्याचं काम चालू झालंय, कारण की आजचा शेवटचा दिवस होता जालीचा. आणि जाली हे बघा गोणीत भरण्याचं काम चालू आहे. तर आता तुम्हाला दाखवतो की आज आपल्या जालीला काय काय मासे लागलेत.
तर मित्रांनो, जालीला लागलीत ते म्हणजे टोटल 6 टापं लागलीत. त्याच्यामध्ये 3 शिंगाले आहेत. हे बघा, कॅटफिश जिवंत आहे शिंगाली. साईज बघा काय शिंगालीची, कडक एकदम. आणि त्याच्यानंतर हा बघा, हा नवीन मासा. तुमच्यापैकी बऱ्याचशा लोकांना हा मासा माहीत नसेल, नवीन जे आहेत त्यांना. हा आहे तो म्हणजे बोय मासा, याला आम्ही बोये बोलतो, बोये. आणि साईज बघा किती आहे याची, अर्ध्या हाता एवढे आहे. आणि हा आहे तो म्हणजे आपला बादशाह मासा, शेग मासा. हा खायला एकदम टेस्टी असतो मित्रांनो. चला आता याला फ्राय करू घरा जाऊन. आणि सगळ्यात शेवटला आहे तो म्हणजे इंग्लिश पापलेट. ह्यो पण जिवंत होता, आता मेला. इंग्लिश पापलेट मित्रांनो, हा बघा. चला आता हे मासे घेऊन आपण घरी जाऊ. त्याच्या अगोदर आपली जाली आहे ना, ती पूर्ण आपल्याला गोणीत भरून घरी न्यायची आहे. चला आता घरी गेल्यानंतर भेटू. तर मच्छी वगैरे कापून झाली, मीठ मसाला लावून मस्तपैकी मॅरिनेशनसाठी ठेवून दिली. आणि त्याच्यानंतर मी आंघोळ करायला गेलो. आता फ्रेश झालोय मस्तपैकी, चूल पेटवली, आता फ्रायला सुरुवात करू. आणि इथे समोर पेटवली ती म्हणजे चूल. आणि जरा घाई गडबडीमध्ये केली, कारण की आता थोड्याच वेळात अंधार होईल. वाजलेत ते म्हणजे 5:30 आणि 6 वाजले ना की इथे पूर्ण काळोख पडतो, त्याच्यामुळे पटापट जरा घाई केली. आणि हे बघा, मॅरिनेशनसाठी बघा आपण काय ठेवलंय, मस्तपैकी शेग मासा आणि बोये. हा शेग आहे आणि हा बोये आहे. आणि छोटा जो इंग्लिश पापलेट होता ना, तो आपण फ्रीजला ठेवला आहे उद्यासाठी, प्रीतासाठी, कारण की प्रीता का आता येणार नाही, रात्र होईल. हे मस्तपैकी मॅरिनेट झालेत, मीठ मसाला, गरम मसाला, हळद आणि कोकम वगैरे लावला आहे. आणि 15-20 मिनटं आपण ठेवून दिला असाच. आता मस्तपैकी ते त्यात मुरला असेल सर्व मसाले. तर चला आता आपलं ठिकरो आहे ना, तो आपण गरम करण्यासाठी चुलीवर ठेवू. तेल घालून घेऊ. तेल पण मस्तपैकी आता 1 मिनिटाच्या आत गरम होईल. आणि एकाच टायमाला आपण बोये मासा पण फ्राय करू आणि आपला शेग मासा पण फ्राय करू. तर मसाले बघा किती भारी लागलेत. तर तेल गरम होतंय तोपर्यंत तुम्हाला आपल्या किचनमधून दिसणारा सनसेट दाखवतो. हा बघा मित्रांनो, किचनमधून दिसणारा सुंदर असा नजारा. काय भारी नजारा आहे बघा सनसेटचा, एकदम जबरदस्त. आणि मागे जर तुम्ही बघाल ना किचनच्या मागच्या बाजूला, तर तुम्हाला दिसेल तो म्हणजे नारळाची बाग. चला तेल गरम झालं असेल आता, आता मच्छी टाकू याच्यामध्ये. सगळ्यात अगोदर आपण तेलामध्ये फ्राय करणार आहोत ते म्हणजे शेग मासा मित्रांनो. हा बघा, एकदम जबरदस्त मॅरिनेट झालेला शेग मासा अख्खाच्या अख्खा आपण फ्राय करणार आहोत.
हा हा, <coughs> एक नंबर. आता बोये मासा पण आपण याच्यामध्ये सोडणार आहोत. हा बघा मित्रांनो, साईज बघा किती मोठी आहे मस्तपैकी. आणि हा अख्खाच्या अख्खा आपण याचे पीस नाही केलेत, फक्त याला असे घाव मारलेत मध्ये मध्ये. शेपटी बाहेर राहिली त्याची. चला आता यांना मस्तपैकी फ्राय करून घेऊ आपण. तर मित्रांनो, असा ताजा ताजा मावरा समुद्रांशी धरून हाणून चुलीवर फ्राय करून खाण्याची मजाच वेगळी आहे, एकदम जबरदस्त. चला मावरा शिजते तोपर्यंत मला पाणी सुटलं माझ्या तोंडाला. कवा शिजते आणि कवा खाताय असा होते हो. तर चला मित्रांनो, शेग एक साईडचा शिजला असेल, आता पलटी मारू. हा हा हा, एक नंबर. हे बघा मित्रांनो, बाव शिजलाय बघा कसा, एकदम जबरदस्त. हा पण मासा आपण पलटी मारून घेऊ. एकदम परफेक्ट शिजलाय मित्रांनो. हा बघा, करपला पण नाही पाहिजे आणि कच्चा पण नाही राहिला पाहिजे. आपली मच्छी फ्राय करून झाली आणि मच्छी फ्राय केल्या केल्या फुकाची खायला देख कोण आली. <laughs> आत्ताच करिश्मा क्लासवरची आली.
मस्त.
का मुद्दाम उशिरा आलीस का काय?
जाम काम केलं हो. हो, बिगून आली उलट मस्त.
मग त्याच्या बायकोची रिस्पेक्ट करा, कारण की जेव्हा बायको घरात नसते नी तेव्हा ते का स्वतःला अशी कामं करायला लागतात, मावरात आल्याला लागते, बरोबर नाही?
हो.
आहे हो, लगेच बोलली. आता खाशी नाही, उपवास आहे ना तुझं?
मग काय? नाही झालं उपवास खपलं.
आया दोनच भेटले असता आणि बाकीचे बारीक सारीक.
तो मोठं मी खान, बारीक तुम्ही खा.
काय बोलतेस?
हो.
चला मित्रांनो, ते उतरवून घेऊ चुलीवर ना. संध्याकाळचा नजारा बघा काय आहे मित्रांनो. आणि याच समोर दिसते नाही त्या खाऱ्या पाण्याशी आपण हाणले ते म्हणजे शेग आणि बोये मासे, आणि मस्तपैकी फ्राय करून रेडी आहेत मित्रांनो. हे ते का दिशाला ते एकदम टेस्टी दिसतात. देखून कोणत्या कोणत्या तोंडाला पाणी आलं ते कमेंट करून मला नक्की सांगा. करिश्मा, करिश्मा पण टाइमच टपकलीस नाही.
मस्त सुगंध येते मावराचा.
<laughs> ते चला मित्रांनो, आता खाऊन देखू की कसे झाले. तुला काय आवडते, शेग काय बोये?
मला सगळंच आवडतं.
शेग, शेग मासू जाम टेस्टी लागते. तर या देखूया, खाऊया आता. पहिला मी खात आहे.
हो हो, खा.
पहिलाच आपण ट्राय करू ते म्हणजे शेग मासा. कॅमेरामॅन जल्दी फोकस करो इधर. हे देखा, मस्तपैकी एक अख्खा पावाचा पीस काढताय. हे बघा, तूप तूप तुपासारखा लागतं मावरा, एक नंबर. तर मित्रांनो, शेग मासा खाऊन देखला, एकदम जबरदस्त लागला. आता आपण बोये मासा खातो देखा, बोये मासा, बोये बोये. आणि याचं कालवण करून जास्त टेस्टी नाही लागे, म्हणून आपण याला फ्राय केलोय. तर आता याचा लचका काढू एक. हे देखा, मस्तपैकी मी पीस पाडिले. नुसता बाव, नुसता बाव. मस्त आहे. शेगापेक्षा कमी आहे जरा पण. या या. फुकून खा.
हा, खाते खाते.
शेक खालोस का बोय?
मस्त आहे शेग.
काय आहे शेक दाखव. शेग धर खा. हाय.
मला माहित होतं फशी शिव तुम्ही.
मस्त लागतं ना शेक?
बोळे तिकून दे.
कडक लागते.
मस्त. ताजच आहे ना.
प्रीताला आणि देवांशला पण एक एक तुकडी ठेव. मित्रांनो, मावरा एकदम टेस्टी लागला, कारण की मावरा जवरा जित्तानी तवरा जाम टेस्टी लागते, बरोबर नाही?
हो.
आणि हे जिवंतच होता आणेच तो मेला फक्त. आणि आजचा व्हिडिओ जाम छोटा झाला. हा व्हिडिओ जर शेवटपर्यंत बघितला असेल, ये देख हिचा खायची सुरुवात व्हिडिओ रिली पाहिजे.
मग असू दे काय.
हा जर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला असेल, आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
आणि करिश्माला पण कमेंट करून सांगा की तिच्या चॅनलला पण व्हिडिओ टाकीत जा जरा जराशे.
हो हो.
चला मित्रांनो, टेक केअर, बाय बाय. काळजी घ्या तुमची आणि तुमच्या परिवाराची. Bye bye.
Bye.